नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजार हो होणार सहा हजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार पर. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधवाच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय एप्रिल महिन्यात आता हरभऱ्याचा बाजार होणार सहा हजार पाच. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजार होणार सहा हजार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग खरंच एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा बाजार हो सहा हजार होणार का, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही सध्या पाच हजार शंभर पासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर एप्रिल महिन्यात सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा निच्चांकी लेवलवर असल्यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची हमी भावावर खरेदी करावी लागणार. याच्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार मिळताना दिसू शकतो. परंतु पिवळा वाटाणा मुक्त आयातीचा घेतलेला निर्णय याच्यामुळे एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या बाजारभावात म्हणावी तेवढी तेजी येऊ शकत नाही. त्याचबरोबर अवकेचा दबाव सुद्धा असणारे म्हणजे या ठिकाणी ओव्हरऑल सिच्युएशन अशी सांगते की बाजारभाव हा जैसे ते परिस्थिती जास्त राहण्याची शक्यता आहे. फार फार तर बाजारभाव पातळी ही तुम्हाला पाच हजार तीनशे पासून पाच हजार सातशेच्या दरम्यान दिसेल, परंतु जो हरभऱ्याचा बाजारभाव आहे तो सहा हजार पार एप्रिल महिन्यात या ठिकाणी कदाचित होताना दिसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणारा जो कास्तकार बांधव आहे त्याला एवढा सल्ला देऊ इच्छितो की तुम्हाला एप्रिल महिन्यात हमी भावावर हरभरा विकल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर मग तुम्हाला या ठिकाणी जून महिन्यानंतर हरभरा विक्रीचा निर्णय घ्यावा लागेल, तेव्हा सहा हजाराचा भाव मिळू शकतो. पण एप्रिल महिन्यात काही तुम्हाला बाजार भाव हा सहा हजार पार जाताना दिसणार नाही. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.